नमस्कार मंडळी, वाचन प्रेरणा दिवसाच्या निमित्ताने ग्रंथ तुमच्या दारीसाठी मी तरुणाई पेटीची मुख्य समन्वयिका विभा लाड प्रवास वर्णन या आपल्या सर्वांच्याच आवडीच्या साहित्य प्रकारावर हा व्हिडिओ बनवित आहे. उद्योगधंदे, शिक्षण, मनोरंजन अशा अनेक कारणांसाठी मनुष्य शतकानुशतके पर्यटन करीत आला आहे. पर्यटनाचे रोमांचक अनुभव इतरांबरोबर वाटण्यासाठी लिहून ठेवण्याची परंपरा देखील तेवढी जुनी आहे. चीनी युवांस्तंगपासून अरबी प्रवासी इब्ने बतुता यांनी हा ठेवा जगासाठी दिला. तीच परंपरा मागील पन्नास वर्षात मराठी साहित्यात अनेक प्रतिभावंत लेखक जसे पु ल देशपांडे, मीना प्रभू इत्यादींनी समृद्ध केली. त्यांनी प्रवासवर्णन हे केवळ स्थळदर्शनापुरते मर्यादित न ठेवता आत्मकथन, सांस्कृतिक अभ्यास, राजकीय निरीक्षण, भाषिक संस्कृतीचे देखील व्यासपीठ बनवले. पु ल यांच्या प्रवासवर्णनांचा विचार केल्यास त्यांचा अपूर्वाई, पूर्वरंग, जावे त्यांच्या देशा या संग्रहातील प्रवासवर्णने केवळ परदेशी स्थळांचे चित्रण करत नाहीत, तर त्या ठिकाणची माणसे जोडणाऱ्यांचा भावबंधही उलगडतात. पु ल यांच्या प्रवासवर्णनात तेथे शिस्त, संस्कृती आणि मानवी गुणांचे वर्णन करताना त्यांनी ते विनोदी आणि हलक्या फुलक्या शैलीत रंगवले. पु ल यांचे वैशिष्ट्य म्हणजे प्रवासाचे नुसते वर्णन न करता स्वतःच्या व्यक्तिचित्रकार शैलीचा वापर करतात. त्यांच्या लिखाणातून वाचकाला फक्त स्थळाचा परिचय होत नाही, तर तिथल्या समाजाच्या हृदयस्पंदनांचा अनुभव येतो. विनोद आणि संवेदनशीलता यांच्या मिलापामुळे पु ल यांचे प्रवासवर्णन सामान्य वाचकांसाठी अत्यंत लोकप्रिय झाले. एकोणीसशे नव्वद नंतरच्या काळात मीना प्रभू यांनी मराठी प्रवास वर्णनाला नवीन आयाम मिळवून दिला. त्यांचे दक्षिण रंग, चिनी माती, तुर्कनामा, रोम राज्य, अपूर्व रंग अशी अनेक प्रवास वर्णने प्रसिद्ध आहेत. मीना प्रभू यांच्या लेखनात व्यक्तिगत अनुभव आणि संस्कृतीविषयी चिंतन यांचे सुंदर संतुलन दिसते. त्या परदेशी समाजाचा अभ्यास करताना तिथली जीवनशैली, कलाकुसर, स्त्री पुरुष संबंधांवर विशेष लक्ष देतात. उदाहरणार्थ त्यांनी दक्षिण अमेरिकेतील सांस्कृतिक विविधता आणि सामाजिक विषमता ही दोन्ही दाखवली आहे. मीना प्रभू यांच्या प्रवासवर्णनात मराठी स्त्री या भूमिकेतून परकीय समाज पाहण्याची एक अनोखी दृष्टी आहे. त्यामुळे त्यांचे प्रवासवर्णन केवळ पर्यटनाचे वर्णन न राहता तेथील सामाजिक व राजकीय अनुभवांचे देखील दर्शन घडवतात.
कल्पना भाटवडेकर या समकालीन लेखिका देखील त्यांच्या प्रवासवर्णनासाठी विशेष ओळखल्या जातात. त्यांची आमची जपानवारी, युरोप दर्शन, न्यूझीलंड सफर इत्यादी पुस्तके वाचकप्रिय ठरली आहेत. त्यांच्या लिखाणाची वैशिष्ट्य म्हणजे प्रचंड निरीक्षण शक्ती, साधी पण प्रभावी भाषाशैली आणि हलकासा विनोद. उदाहरणार्थ, आमची जपानवारीमध्ये तिथल्या सूक्ष्म तंत्रज्ञान शक्तीचे कौतुक केले आहे, तर जपानी लोकांच्या शिस्तप्रियतेबद्दल कुतूहल आणि आदर व्यक्त केले आहेत. पु ल देशपांडे, मीना प्रभू आणि कल्पना भाटवडेकर यांच्याबरोबरच मागील पन्नास वर्षात इतर अनेक लेखकांनीही मराठी प्रवासवर्णनाला समृद्ध केले. पु ल देशपांडे यांच्या लेखनात विनोदी आत्मवृत्त आहे, तर मीना प्रभू यांच्या लेखनात स्त्री अनुभव आणि सामाजिक संदर्भ जास्त ठळक आहे. पु ल यांची विनोदप्रधान भाषा तर मीना प्रभूंची आत्मीय भाषा पण संवादात्मक शैली हे प्रवासवर्णनाच्या विविधतेचे सूचक आहे. या सर्व लेखकांनी प्रवासाला केवळ स्थळदर्शन न मानता तिथल्या संस्कृतीचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला आहे. गेल्या पन्नास वर्षात परदेशी प्रवासवर्णने तर वाढलीच, त्याचबरोबर या अनुभवांना मराठी वाचकदृष्टीतून मांडण्याची परंपरा देखील सुरू झाली. त्यातूनच मराठी प्रवासवर्णन हा प्रकार नव्या उंचीवर पोहोचला. भविष्यातही प्रवासवर्णन हे केवळ प्रवासाचे दस्तावेज न राहता समाज, संस्कृती, स्त्री पुरुष अनुभव, तंत्रज्ञान आणि जागतिकीकरणाच्या परिणामांचे प्रतिबिंब दाखवणारे एक बहुआयामी साहित्य प्रकार राहील. नमस्कार.